पपी दी, पपी दी. हाय. वा वाकडं दाखव. कर. सो हाय, हॅलो, नमस्कार. मी तृप्ती स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग कशावरती आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर आज मी माझ्या घराचा परिसर तुम्हाला दाखवणार आहे की उत्तर प्रदेशमधील जिथे मी राहते त्या माझ्या गावचा परिसर म्हणजे माझ्या घराच्या समोरचा परिसर कसा आहे तर तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. तर हे आहे माझं भाड्याचं घर. तर हे पाठीमागं जे दिसतंय ना ते घर आहे. त्याच्या आतमध्ये गेटच्या चार रूम आहेत. तर तिथे आम्ही दोघी तिघी जणी महाराष्ट्राच्या आहे आणि एक आंध्र प्रदेशच्या आहे. तर घराच्या समोरच मेन रोड आहे, म्हणजे जो की गंगा घाटला जातो. आणि मस्त छान वातावरण आहे इथलं. आणि आता मी व्हिडिओ बनवते तर संध्याकाळच्या जवळजवळ पावणे सात वाजत आलेले आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार झाला आहे. आणि हे आतमध्ये मुलांना खेळण्यासाठी स्पेस दिलेला आहे आणि त्याच्यावरती रूम आहेत ते. तर हे बघा गेटच्या बाहेर कसं आहे ते. तर हे बाजूला तुम्हाला दिसतंय ना एक छोटंसं घरासारखं, तर तिथे पा प्यावचं म्हणजे फिल्टरचं थंड एकदम फ्रीजसारखं पाण्याचं तिथं त्यांनी सोय केलेली आहे. आणि हे बघा सात वाजता अशा मस्त सुंदर लाइटिंग लागतात, जे की असं सिटीचा व्ह्यू येतो, म्हणजे फिलिंग्स येतात सिटीसारख्या आणि खूप छान वाटतं. आणि समोरचे घर आहेत बघा आमच्या. आणि तो जो समोर रस्ता जातो तो गंगा घाटला जातोय, जे की खूप प्रसिद्ध आणि फेमस ठिकाण आहे. कारण इथे हनुमान आणि रामाचे मंदिर आहे, तिथं शंकराचं मंदिर आहे. आणि हे बघा.
बाय कर. हाय हाय कर. हाय म्हणा. हाय हाय. अजून एक पप्पी दे. वाकडं दाखव. काय कुठं आहे बंदर? बंदर कुठं आहे? हे बाय पप्पा आलाय, बाय पप्पा.
तर ही मुलं बघा रस्त्यावर खेळतात, त्यामुळे त्यांना सारखं लक्ष ठेवायला लागतं.
पिल्लू.
रस्त्यावरती गाड्या सारख्या येतात त्या.
हा, ओढा मग.
तर हा जो छोटा मुलगा आहे ना तो माझा मुलगा आहे, अडीच वर्षांचा, आरव नाव आहे त्याचं.
<laughs> हाय करा.
आणि ह्या दोघी जणी माझ्या शेजारनी आहेत, एक आहे मराठी, एक आहे आंध्र प्रदेशची.
हम्म.
तर अ, संध्याकाळचं ना खूप छान सहा वाजल्याच्या पुढे देवाची गाणी लागते. समोर एक स्पीकर दिलेले आहे खांबावरती. खूप छान वाटतं. इथलं वातावरण पण खूप छान आहे. असं एकदम देवभूमीसारखे गाव आहे, कारण इथं खूप जास्त ना देवस्थान आहेत जे की प्रसिद्ध आहेत आणि इथली लोक ना खूप जास्त देवाला मानतात.
चलो चलो अंदर चलो, गुस्से में है बंदर, गुस्से में है. चलो अंदर चलो. हे बिलू, बाहेर चल, जाऊ नको.
त्याच्यामुळे ना पाच वाजल्याच्या पुढं दहा वाजेपर्यंत देवाचे गाणी चालू असते या गावामध्ये.
देखो उधर है.
आणि इथं बघा.
तर मैत्रिणींनो आणि माझ्या सबस्क्रायबर मंडळींनो, तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका. असाच मला सपोर्ट करत राहा. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.